नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवतोय बटाटा भेंडी आणि तेही सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये. आता भाजीसाठी मी इथे पाव किलो भेंडी घेतली आहे. ही अशी बारीक कापून घेतली आहे, बघा ह्या आकाराची. ही आधी स्वच्छ धुवून मग कपड्याने पुसून सुकी करून मगच कापून घ्या, नाहीतर भेंडी आपली अशी बुळबुळीत होते. त्यामुळे अशी मी कापून घेतली आहे बघा. आता ही भेंडी आपण भाजून घेऊया. आता कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलंय. आता आपण मीडियम गॅसवरती ही भेंडी भाजून घेऊया नरम होईपर्यंत. आता ही भेंडी मी मिनिटभर परतली आहे, तर अजून आपल्याला 2 मिनिटभर परतून घ्यायची आहे, म्हणजे ती थोडी अजून नरम होतील. तर भेंडी चांगली 5 मिनिटभर नरम होईपर्यंत मी परतून घेतली आहे. मस्त परतून झाली आणि चांगली नरम सुद्धा झाली. आता ही आपण काढून घेऊया बाउलमध्ये, मग आपण ही भाजी फोडणीला घालूया. आता त्याच कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलंय. हे तेल 4 चमचे मी घेतलंय. आता त्यामध्ये आपण जिरं घालूया फोडणीला. बारीक कापून लसणीच्या 4 पाकळ्या घेतल्यात त्या घालूया. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या पण घालूया आणि हे चांगलं परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये कांदा घालूयात. मी एक मोठा कांदा उभा कापून घेतलाय, तो घालूया. आता आपण कांदा भाजायच्या आधीच आपण बटाटा घालूया. त्याच्यामुळे काय होतं, कांदा पण भाजला जाईल आणि बटाटा पण थोडा शिजला जाईल. तर मी हा एक बटाटा घेतलाय, असे काप करून घेतले. आता तो मी पाण्यामध्ये ठेवलेला काळा पडू नये म्हणून, तो आता आपण घालूया. तो आता मिनिटभर परतून घेऊया आपण, म्हणजे कांदा पण भाजला जाईल आणि बटाटा पण चांगला शिजेल. बटाटा आणि कांदा चांगला मिनिटभर परतून झालाय. आता आपण त्यावरती 5 मिनिटभर झाकण ठेवून बटाटा शिजवून घेऊया. आता 5 मिनिटभर चांगला मी बटाटा शिजवून घेतलाय आणि मध्ये दोनदा त्याला परतून घेतलेला आहे. बघा मस्त गोल्डन कलर आलाय, कांदा आणि बटाटा चांगला भाजला गेलाय आतमध्ये. आता त्यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी हळद घेतले अर्धा चमचा, मीठ घेतलंय चवीनुसार, ही आमचूर पावडर घेतली. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही टोमॅटो घाला. हा घरगुती लाल मसाला आहे आणि हा थोडासा गरम मसाला आहे. हे सगळे मसाले आपण घालूया यामध्ये आणि परतून घेऊया व्यवस्थित.
आता मसाले पण चांगले परतून झालेत. आता त्यामध्ये आपण ही भाजून घेतलेली भेंडी घालूया आणि ही पण चांगली परतून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिनिटभर आपण ह्याला परतून घ्यायचंय. भेंड्यांना मसाला लागेपर्यंत आपण परतून घेऊया. भेंडी चांगली मिनिटभर आपण परतून घेतले मीडियम गॅसवर. आता भेंडी आपण आधीच फ्राय करून घेतलेली, त्याच्यामुळे एक्स्ट्रा शिजवण्याची गरज नाही. आता आपली भेंड्याची भाजी मस्त चटपटीत अशी तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.